महाराष्ट्रातील कमलापूर हा एकमेव हत्ती बघण्यासाठी हत्ती कॅम्प आहे. इथे भेट द्यायला अनेक पर्यटक येत असतात. मात्र सध्या 10 दिवसासाठी कॅम्प बंद आहे, कारण हत्ती सध्या सुट्टीवर आहेत. दरवर्षी या काळात हत्तींना आराम देऊन त्यांच्या पायांना चोपिंग करण्यात येते, असे कमलापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी गुरुदास रिटेकाम, प्रभारी वनरक्षक, हत्ती कॅम्प कमलापूर. माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी झाडेसाहेब कमलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये हत्तींना चोपिंग करण्यात येते, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे हत्तींच्या पायांना भेगा पडू नये, त्यांना पाचायला त्रास होऊ म्हणून आम्ही या महिन्यामध्ये हत्तींना चोपिंग करण्यात येते. कारण या चोपिंग करण्यासाठी जवळपास 40 ते 45 वनस्पती आयुर्वेदिक जडीबुटीचे मिश्रण तयार करून हत्तींच्या पायांना आम्ही चोपिंग करण्यात येते, त्यांना शेक दाखवण्यात येते मिश्रणचा. परत आम्ही त्यांची 10 दिवस योग्य ते काळजी घेण्यासाठी, निगा राखण्यासाठी आमच्यासोबत डॉक्टरची टीम पण हजर राहील 10 दिवस.